जनसेवा शक्ती पार्टीतर्फे आभार बैठक संपन्न झाली, त्या संदर्भात आपण काय सांगा?
बघा, सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार म्हणून जवळपास मागच्या 3.5-4 महिन्यापासून शेकडो हजारो कार्यकर्ते निस्वार्थपणे रात्रीचा दिवस आणि रक्ताचं पाणी करून काम करत होते. जय पराजय हा विषय नाही, पराभव हा तांत्रिक दृष्ट्या आहे, परंतु कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आणि त्यांनी मला दिलेली साथ त्याबद्दल त्यांचे आभार मानणं मला आवश्यक होतं. आणि म्हणून मी आज जिजाई मंगल कार्यालयाला आभार व्यक्त करण्यासाठी कार्यकर्त्यांची आभार बैठक ठेवली होती. त्या बैठकीला खरं तर मेळाव्याचं स्वरूप आलं. जवळपास 800पेक्षा जास्त कार्यकर्ते एका सोशल मीडियाच्या रात्री दिलेल्या मेसेजवर हजर होते आणि म्हणून त्यांचा मी आभार व्यक्त केलेला आहे.
तरी निवडणूक पार पडली, या निवडणुकीमध्ये तुम्हाला म्हणावे तसं मतदान झालं नाही, काय नेमकं कारण होतं?
मी मतदान झालं नाही असं मान्य करणार नाही. माझं तर म्हणणं आहे की मागच्या 3.5-4 महिन्यामध्ये मी स्वतः उमेदवार म्हणून 300 गावांमध्ये गेलो. जिल्हा परिषदच्या 9 सर्कलच्या ठिकाणी मोठे मेळावे झाले आणि त्यानंतर 72 जाहीर सभा झाल्या, प्रचार सभा झाल्या. हे जर एकत्रित बघितलं आपण तर माझ्या मेळाव्यांमध्ये ॲव्हरेज 40 ते 45 हजार लोक हजर होते. त्यांच्या घरचे मतं जरी धरले तर 1 लाखापेक्षा जास्त मतं होतात. किंवा माझं जे मतदान आहे ते कडवट आणि निष्ठावान कार्यकर्त्यांचं असल्यामुळं मला माझं मतदान झालेलं आहे. पण EVM मशीनच्या मॅनेजमेंटमुळं माझं हे 21,000 आकडा या ठिकाणी मताचा दिसतो आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये ते खरं नाही. माझं 70 ते 80 हजारापेक्षा जास्त मतदान आहे.
सर, आपण एक मतदान काउंटिंगच्या दिवशी आरोप केलेला होता की मशीनचं सील तुटलेलं होतं. अशा संदर्भात निवडणूक आयोगाकडे आपण तक्रार दाखल केलेली आहे.
बघा, सील तुटलेलं एक प्रकार नाही, खरं तर पूर्ण हाय लेवलवरूनच यंत्रणा मॅनेज होती असा माझा आक्षेप आहे. या मतदारसंघातल्या 338 बूथवरच्या 338 EVM मशीनमध्ये आमचे जे प्रतिनिधी होते मतदान मोजणीच्या केंद्रावर, तर त्या ठिकाणी जवळपास प्रत्येक वेळेला आमच्या प्रतिनिधींना ऑब्जेक्शन घेतलं, पण ऑब्जेक्शन घेऊनही ते थांबले नाहीत. जवळपास 80% EVM मशीनचं चार्जिंग 99% होतं. साधी बाब आहे, आपला मोबाईल एकदा जर चार्ज केला, दिवसभर वापरला नाही तरी तो डिस्चार्ज होतो.
हे तर EVM machine दिवसभर मतदान केंद्रावरती वापरलेली आहे. असं असताना सुद्धा 80% EVM मशीनचं चार्जिंग हे 99% चार्जिंग कसं काय होतं? आणि म्हणून याच्यामध्ये फ्रॉड आहे. अनेक EVM मशीनचे 3 सीलपैकी वरचं सील होतं ज्यावर कोणाचीही सही नव्हती आणि मधले दोन्ही सील तुटलेले होते, किंवा ज्या सीलला आपण तपासतो त्या सीलवर मतदान केंद्रावरच्या आमच्या प्रतिनिधीची स्वाक्षरी नव्हती. म्हणजे सगळं संशयास्पद आहे. म्हणून 338 बूथवरच्या सगळ्या मशीनचं मतमोजणी जरी झाली असली तरी ती मतमोजणी ही फक्त प्रक्रिया म्हणून पूर्ण केली गेली. प्रत्यक्षामध्ये EVM मशीनमध्ये फ्रॉड केलेला आहे. 4 नंबरला राहणारा प्रताप चिखलीकर हा केवळ EVM मशीनच्या मॅनेजमेंटमुळं 1 नंबर झाला आणि त्यातून माझा पराभव झाला असं मी या ठिकाणी मानतो.
लोहा कंधारचा सातबारा चिखलीकरांच्याच नावावर झाला हे सिद्ध झालं असं लोकांचं म्हणणं आहे. काय याच्यावर?
चिखलीकरच्याच काय, कोणाच्याही बापाच्या नावाने सातबारा राहू शकत नाही. देशामध्ये इंदिरा गांधीचा सुद्धा पराभव झाला होता. हिंमत असेल तर EVM machine बाजूला काढून बॅलेटवरचं मतदान घेऊन प्रताप चिखलीकरनं निवडून येऊन दाखवावा. शिवाजी चौकात मनोहर धोंडे त्याचा सत्कार करेल.
सर, आपण आपल्या कार्यकर्त्यांवरती जो लाठीचार्ज झालेला आहे तर पोलीस प्रशासनाला हाताशी धरून केलेलं हे कृत्य आहे.
100%. बघा, मी 3 वाजता माझ्या संपर्क कार्यालयावर येऊन माझी रीतसर कायदेशीर जी तक्रार आहे ते मी 3 पानाची तक्रार निवडणूक आयोग दिल्ली, निवडणूक आयोग मुंबई आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी नांदेड यांच्यासहित 88 लोहा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना माझी तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर प्रशासन म्हणजे जागं झालं आणि प्रताप चिखलीकरला ही घटना कळाल्यानंतर प्रताप चिखलीकरांचा शेतावरचा सालगडी असल्यासारखं वागणारा नवीन आलेला नागनाथ ऐलाने नावाचा लोहा पोलीस स्टेशनचा PI यांनी खोडसाळपणे जाणीवपूर्वक EVM मशीनवरचा तक्रारीचं माझं लक्ष विचलित व्हावं यासाठी नियमबाह्य पद्धतीनं माझ्या संपर्क कार्यालयात घुसून बसलेल्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज केला. तो नियमबाह्यच केला. खरं तर निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार किंवा IG जे महाराष्ट्र राज्याचे पोलीस महानिरीक्षक आहेत त्यांचे आदेश होते, प्रत्येक पोलीस स्टेशननी तहसीलदारला पत्र देऊन मॅजिस्ट्रेटची नियुक्ती करून घ्यावी आणि निवडणूक काळामध्ये अशी काही अनैसर्गिक किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर मॅजिस्ट्रेटच्या आदेशाशिवाय कुठलीही कारवाई करू नये असे सक्त आदेश महाराष्ट्राच्या IGचे आहेत, पोलीस महानिरीक्षकाचे आहेत. असं असतानाही हा बिहार राज असल्यासारखं, त्याच्या बापाच्या घरी कायदा असल्यासारखं लोहा पोलीस स्टेशनचा चमचेगिरी करणारा नागनाथ ऐलाने या PIनी मुद्दाम माझ्या कार्यालयात घुसून लाठीचार्ज केला. लाठीचार्ज करण्याचे टप्पे आहेत. जर मॉब जर एक्साइट होत असेल तर पहिल्यांदा अश्रुधुराचे नळकांडे फोडले पाहिजे, अनाऊन्समेंट केली पाहिजे आणि नंतर लाठीचार्ज केला पाहिजे. यांनी डायरेक्ट बसलेल्या कार्यालयात बसलेल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना, एकतर माझे प्रदेश प्रवक्ते आणि रिटायर्ड हेडमास्तर आहेत, त्यांना इथून खुर्चीवरून तिघांना उचलून नेऊन खाली नेऊन मारलं, नळ्या फुटल्या त्यांच्या. आणि हा अतिरेकीपणा जो आहे तो पोलिसांनी जाणीवपूर्वक केला, तो प्रताप चिखलीकरच्या सांगण्यावरून केला आणि त्याचे परिणाम आम्ही त्याला भोगायला लावू.
आपण त्यांना सस्पेंड करावं अशी मागणी करणार आहोत.
मागणी मी केलेली आहे. खरं तर सन्माननीय DIG आणि सन्माननीय पोलीस अधीक्षक नांदेड हे माझ्याशी रात्री बोलले होते. SP साहेबांनी माझ्याशी चर्चा केल्यानंतर पुढं प्रकरण वाढवू नये असं आमचं ठरलं होतं. परंतु आज पुन्हा ती भूमिका घेण्याचं कारण आमचं ठरल्यानंतरही पोलीस स्टेशनमध्ये हाच ऐलाने जो लोहा पोलीस स्टेशनचा PI आहे यांनी जे 5 लोकांना अटक केलं होतं ना, पोलीस स्टेशनमध्ये एका एकाला घेऊन मारलं. पोलिसांना कस्टडीमध्ये मारण्याचा कायद्याने अधिकार नाही, परंतु त्यांनी एक 18 वर्षाचा मुलगा आहे करण साधू पाटील वडजे म्हणून, त्या मुलाला एवढं मारलं आणि मारताना असा उल्लेख केला की तू मराठ्याचा आहे आणि तू त्या मनोहर धोंडेसोबत वाण्यासोबत कशाला झक मारायला जातो असं म्हणून त्याला मारलं. किंवा दुसरा एक आमचा माधव भुरे म्हणून आहे, तो मतमोजणीच्या केंद्रावरचा पदाधिकारी म्हणजे प्रमुख होता, तो फक्त बाथरूमला ऑफिसला येताना त्याला उचलून गाडीत टाकलं आणि त्यांना सुद्धा मारलं. मारताना सांगितलं की तू मनोहर धोंडेचा एजंट कशाला झाला, म्हणजे यांनी काय प्रताप चिखलीकरची सुपारी घेतली का, याच्या जातीचा पक्ष आहे, याचा काय पक्ष आहे का, गाठ माझ्याशी आहे, अशी भाषा त्या PIने वापरली. आणि त्याच्यानंतर आम्ही मारलेला प्रकार सन्माननीय JMFC court Loha यांच्या पुढं आरोपीमार्फत बाजू मांडली आणि ती प्रक्रिया पूर्ण होते आहे. मला न्यायालयावर विश्वास आहे, न्यायालयाच्या आदेशानं पोलीस निरीक्षक नागनाथ आयलानेवरती गुन्हा दाखल होणार आहे.
महायुतीने EVM मशीनचा गैरवापर करीत लोकशाहीचा विजय नसून EVMचा या ठिकाणी विजय झाला असं लोकांना
बघा, महाराष्ट्रात काय झालं हे महाराष्ट्राची जनता बघते आहे, परंतु लोहा कंधारमध्ये लोकशाहीचा प्रताप चिखलीकरांनी EVM मार्फत खून केला किंवा लोकशाही संपुष्टात आणली आणि हा विजय प्रताप चिखलीकरचा नाही तर तो EVMचा विजय आणि माझा पराजय नाही, माझ्या कार्यकर्त्याच्या निष्ठेचा विजय आहे. आणि मी आपल्याला सांगेल, प्रताप चिखलीकर विजय होऊन तोंडावर नूर नव्हता, आम्ही पराभव होऊन सुद्धा आम्ही एकजुटीनं ताकदीनं आहोत. माझ्या म्हणजे आजच्या बैठकीला साध्या सोशल मीडियाच्या एका पोस्टच्या बातमीवर 800 कार्यकर्ते येऊ शकतात, याच्यातच त्याचं यश आहे. आणि म्हणून निष्ठावान मावळ्यांची फौज ही मनोहर धोंडेकडे आहे. भले ती गरीब असतील, ते कोणाच्या पाकिटाला बोलणारे नाहीत आणि दलाल्या करणारे तिकडं असतील, माझ्याकडे निष्ठावान आहेत. आणि मग इथं पराभव मनोहर धोंडेचा झालेलाच नाही, पराभव प्रताप चिखलीकरचाच झालेला आहे. फक्त विजय जो झाला तो EVM मशीनचा झालेला आहे.
या ठिकाणी प्रताप चिखलीकर यांना कॅबिनेट मंत्रिपद भेटण्याची संभाव्यता आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, संभाव्यावर मी बोलणार नाही, त्याचा तर जन्म गेला, मंत्रिपदी आलाय, ते येवो अशा त्याला शुभेच्छा. परंतु जन्मभर लोकांना थापा मारून पळून जाणारे कार्यकर्ते आपल्यासोबत जोडून कसे ठेवावेत याची त्याला चांगली ट्रेनिंग आहे, त्यामुळं ते त्याला लखलाभ असेल.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या विरोधात आपण जाणार का? निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या विरोधात.
पण निवडणूक निर्णय अधिकारी म्हणण्यापेक्षा मी 3 पानाची जी तक्रार दिली त्याच्यामध्ये माझी पहिली मागणी होती की जेवढं मतदान झालेलं आहे ते EVM मशीनचं मतदान मोजल्याच्या नंतर VVPATमधल्या ज्या स्लिप आहेत त्या 338 बूथवरच्या स्लिपची मोजणी केल्याशिवाय निर्णय जाहीर करू नका, ही माझी पहिली मागणी होती. इकडं लाठीचार्ज करायला लावला, मी इकडं आलं की तिकडं 5 बूथची मोजणी सुरू केली. म्हणजे ह्या टॅक्टिक्स त्यांनी वापरल्यात, पण कागदावर मी राईट आहे. मी उच्च न्यायालयामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल करतो.
सर, येणाऱ्या काळामध्ये सेवा जनशक्ती पार्टीची भूमिका काय राहणार आहे? जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक आहे, नगरपालिका निवडणूक आहे.
बघा, एक निवडणूक हारली म्हणून पक्ष संपत नाही ना उमेदवार संपत नाही ना कार्यकर्ता संपत नाही. ही निवडणूक आम्ही खरं तर तांत्रिकदृष्ट्या हरलो असलो तर खरं तर ही निवडणूक आम्ही जिंकलेली. प्रताप चिखलीकर निवडणूक हारलेला आहे आणि EVM machine जिंकलेली आहे. त्यामुळं इथून पुढं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच्या सर्व निवडणुका सेवा जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही लढवण्याचा निर्णय आज घोषित केला.
नाही, आपण दुसऱ्या कोणासाठी करणार का?
दुसऱ्या
पक्षासोबत युती?
कोणी माझ्यासोबत चर्चेला आलं तर दारं खुली आहेत, पण मी कोणाच्या दारात जाणार नाही. आम्ही आमच्या ताकदीवर पुढच्या निवडणुका लढू आणि कोणी जर समजा सोबत येण्याच्या भूमिकेतून आलं तर स्वागत असेल.
आपल्याला न्यायालयातून न्याय मिळेल ही अपेक्षा आहे.
आता सध्या तरी लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत त्यापैकी एकमेव स्तंभ शिल्लक राहिला ज्याच्यावरती विश्वास करावा. आता त्यातही संदिग्धता आहेत. अलीकडच्या काळातल्या घटना बघितल्यानंतर कितपत विश्वास ठेवावा हे सामान्य जनतेच्याही मनामध्ये शंका आहेतच, पण तरी माझा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. आणि EVM मशीनमधलं मॅनेजमेंट जे आहे ते तांत्रिकदृष्ट्या कसं आहे किंवा काही टेक्निकल बाबी ज्या आहेत, EVM machine 80% EVM machine ह्या 99% चार्जिंग असणं हीच खरं तर संशयास्पद बाब आहे. आणि अनेक मशीनचे सील तुटलेले असणं, अनेक मशीनच्या सीलवर एजंटच्या सह्या नसणं, या बाबी ह्या नक्कीच आक्षेपार्ह आहेत. आणि EVM मशीनमध्ये झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान याच्यामध्ये सुद्धा तफावत आलेली आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी मी आता इथं बोलण्यापेक्षा कोर्टापुढे मांडणार आहे.
सर्व लोहा कंधार मतदारसंघातील आपले जे पदाधिकारी आहेत त्यांना आपलं काय आव्हान असणार आहे पुढचं?
नाही, माझं आव्हान मी आजच्या बैठकीतून केलं, कोणी कच खायची आवश्यकता नाही. कायदा हातात घेऊन वर्दीचा गैरवापर करून सेवा जनशक्ती पार्टीच्या कार्यालयात येऊन लाठीचार्ज करणाऱ्या लोहा पोलीस स्टेशनचा PI Nagnath Ailane याला निलंबित करून निवृत्त न्यायाधीशामार्फत या लाठीचार्जची चौकशी करा ही मागणी, आणि त्याचबरोबर EVM मशीनमध्ये फ्रॉड करून निवडून आलेल्या प्रताप चिखलीकरचा निकाल रद्द करून पुन्हा निवडणूक घ्या, या दोन मागण्यांसाठी मी कोर्टातही जातो आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये मी तारीख जाहीर करतोय, लोह्याला प्रचंड मोठा मोर्चा मी काढणार. उद्या महाराष्ट्रभर शिवा संघटनेच्या वतीनं निवेदनं दिले जाणार आहेत आणि त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये मी आज मी मुंबईला जाईल. मुंबई, औरंगाबाद, हायकोर्ट, वकील सगळ्या गोष्टी मी तयारी करेन आणि पुढच्या आठवड्यामध्ये मी तारीख देणार आहे. त्या तारखेला लोहा तहसीलवर किमान 10,000 कार्यकर्त्यांचा धडक मोर्चा मी काढणार आहे. त्या धडक मोर्चामध्ये लोहा आणि कंधार मतदारसंघातल्या हजारो मावळ्यांनी सहभागी होण्यासाठी आजपासूनच कामाला लागावं अशा प्रकारचं आवाहन मी आजच्या कार्यकर्ता आभार बैठकीमध्ये केलेलं आहे. ज्या माझ्या बैठकीला सुद्धा आज 800 कार्यकर्ते हजर होते. ते सगळे कार्यकर्ते.